तुमच्या हक्काचा आवाज, Aajacha Maharashtra. पुण्याच्या इंदापुरातील पळसदेवमध्ये LG Bansode English medium स्कूलच्या वतीने तालुकास्तरीय मुलींच्या खो-खो स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेला कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांचे चिरंजीव श्रीराज भरणे यांच्या हस्ते खो-खो स्पर्धेचा श्रीफळ फोडून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या खो-खो स्पर्धा सलग 2 दिवस घेतल्या जाणार असून स्पर्धेचा आजचा पहिला दिवस आहे. या स्पर्धेमध्ये 43 शाळा संघांनी भाग घेतला असून यामध्ये 14 ते 17 वयोगटातील एकूण 645 शालेय विद्यार्थिनींनी उत्स्फूर्तपणे या तालुकास्तरीय खो-खोच्या स्पर्धेमध्ये आपला सहभाग नोंदवल्याचं पाहायला मिळालं. आजचा महाराष्ट्रासाठी परशुराम निखळे, दौंड, पुणे. तुमच्या हक्काचा आवाज, Aajacha Maharashtra.